लयच गरम आहे पाणी आहे ना, मरणाचं गरम व्हायला लागलंय.
गार पाण्याने कर.
आणि नको बाबा गार पाण्यानं, आधीच दुखण्यातून उठलाय, गार पाणी नको. माहीला मी पाणी देते उतरून. माहीचं पप्पा येतात हळूहळू चालत, रिक्षा चालवायला चाय नाही तर काय करते रे. दार उघड की बाया, दार उघड. तुम्हाला दाखवते रिक्षा आता. इथंच आहे, दारातच उभी आहे रिक्षा. कारण हो का दिसली का? कारण काय कायला नाही खरं वाटत, खरं वाटायला नाही वाटायला काय नाही. रिक्षा दारातच उभी केली आणि ते म्हणतात मी असं चालत आलोय हळूहळू, उठत बसत उठत बसत आले. चालायला तर कसलंच येत नाही बरं का, पण बळच आपलं चालतंय. तिकडं काम चालू आहे त्यांचं, त्यामुळे तिकडं लय बडबड चालू आहे. माहीला पाणी देते उतरून. माही म्हणते मला गार पाण्यानं आंघोळ करू दे. म्हणलं नको बाबा गार पाण्यानं, पुन्हा त्रास व्हायचा अजून. धर, मी पण आताच काम आवरले, माझी बी आंघोळ नाही झाली अजून, मला बी आंघोळ करायची आहे. माहीचा पप्पा सांगून गेले ते मला दोन तास तरी लागते यायला. आता काय करावं आणि काय नाही. दोन तास म्हणतात मला यायला लागत चलत चलत, झाडाखाली बसत उठत बसत उठत येतात या. डोकंच चालत नाही माझं अशा टायमाला, आणि मला असं म्हणजे हे पण होत नाही. कर की आंघोळ. का घालू मी? मी घालू का? हां घालू? दूध ठेवलं ना फ्रीजमध्ये? दार लावू.
पाणी गरम गुदमरल्यावर होतं गरम पाणी.
गरम पाण्याने ना घ्यावं लागतंय कोमट थोडं, मग काय करायचं, लय नको घेऊ, थोडं घे कोमट. माई म्हणते मला असं गुदमारल्यावर होते. सकाळ हातराय पांघरायचं इथंच ठेवलं मी खुर्चीवरच. कपाटात तिकडं काय मला ठेवायला येत नाही एवढ्यावर, ते माईचं बापा ठेवतात, पण आज त्यांनाच हे झालं त्यामुळं मग तिथंच ठेवलं खालीच असं. तर इथं दवाखान्यातून ती जाऊन आलं होतं आणि रिक्षाच मिळत नव्हती, तर ती गेलं हळूहळू चालत इथं चौकापर्यंत आणि तिथून पुन्हा गेलं. तर ही क्रीम आणली होती लावायला, क्रीम दिली होती आणि गोळ्या पण दिल्या होत्या. तर ही क्रीम लावायला येत नव्हती त्यांना, म्हणून मीच लावली क्रीम. तर तुम्ही बघू शकताय त्यांचं पाय किती सुजल्यात आणि पलीकडचा पाय तर इतका लाल जरा झाला आहे ना का लई लाल झाले, कारण त्यांचं पूर्ण शरीर असं म्हणजे हे झालेलं आहे, लाल लाल पडलेलं आहे. तर होका होका दिसतंय असं कॅमेऱ्यामध्ये थोडं थोडं, पण लाल जरद झालेलं आहे शरीर. मग ती म्हणले की मला ही लावून दे क्रीम. आणि ती इतकी चिकट होती ना क्रीम, कसली होती काय माहीत नाही, पण ती लई चिकट होती. आता ह्या पायासाठी दिली म्हणल्यावर पायाचीच असेल, कारण की ह्याची सूज उसरा वसरावा ही करावा ह्याच्यासाठी ही क्रीम दिली असेल. आता माझी आंघोळी झाली, आम्हाला जेवण करायचं होतं, आम्ही बसलो होतो त्यांची वाट बघत, माही आणि मी. माहीनं सकाळी खाल्लं होतं, नाश्ताही केला होता, फळं खाल्ली होती सकाळी, सफरचंद ही दूध पिली होती थोडं, तर त्यामुळं एवढं काय नव्हतं. माझं आता सगळं काम उरकलं. मग ते म्हणलं जेवायच्या आधी मला थोडं ही लावून दे, म्हणजे मग मला बरं वाटेल थोडंसं, म्हणून ती लावून दिलं क्रीम त्यांना पायाला त्यांच्या. असं जेलसारखी क्रीम आहे ती एकदम. माही म्हणत होती मला पण असलीच पाहिजे क्रीम, पण माईचं एवढंच की माईचं पाय सुजलेलं नाही तर ह्यांचं जास्त पाय सुजलेलं आहे तर. आणि सूजच कमी आहे नाही, सुजासाठी काय करावं मला नक्कीच सांगा कमेंट करून, कारण की मी जेवढं पण हे करते ना, कारण की कमेंटद्वारे पण मला समजतं की म्हणजे काय करावं काय नाही. मी करत असते तेवढं म्हणजे उपचार सगळंही. तर हा बघा पाय, हा पाय कसला लाल जरद झाला आहे पूर्ण, असं म्हणजे हे झालं आहे, एवढा चिकनगुन्या झाला आहे म्हणल्यावर हे असलं होतं का मला ते पण सांगा, कारण की मी पहिल्यांदाच असलं दुखणं पाहिलं, त्यामुळं मला काही एवढं हे नव्हतं आणि काही सुचत पण नव्हतं त्यासाठी काय करावं आणि काय नाही. आता जेवढं डॉक्टर देते डॉक्टरच्या सल्ल्याने तेवढं तेवढं तर सगळं केलेलं आहे. हा पाय नाही पण तो पाय लय झालेला आहे जास्तच, हो का जास्त झालेला आहे. ही सुजला आहे पण नॉर्मली सुजला आहे, पण ती लय जा लाल झाला आहे पाय एकदम असा लाल जरद. आता ह्यांना जेवायला देते दोघांना पण. माझी आंघोळ झाली आता, ती क्रीम लावली, ती असंच बसतात आहे, ती कपडे पण घालत नाहीत आणि काहीच नाही, असंच बसतात आहे. क्रीम लावली. चल की आता तू कशाला तिथं बसली जाऊन, चल ना जेवायला. जेवायचे आम्हाला आता किती वाजल्या काय माहिती, एक वाजली आता, एक वाजली जेवायला वाजली मला, कामालाच एक वाजली सगळ्या. तरी भांडी आहेत अजून घासायची माझी. वाजल्यात रात्रीच्या पावणे एक, पावणे एक वाजल्यात. आणि त्या माहीचं लागलंय पाय दुखायला आहे ना, माही बाळाचं माझ्या पाय दुखायला लागला. आता आम्ही आज बाहेर झोपलोय, घरात लय गरम व्हायला लागलं. आता माहीचं पाय दुखायला लागला हो का आमचं माही बाळ बसलंय. आधी अंगठा दुखत होता, आता हे पाय दुखायला लागल्यात है ना.
इथं इथं मोठा.
हे दुखतंय हे आमच्या माईचं पाय असं दुखत आहेत कवा बी निम्या रातचं म्हणलं तर झोप लागत नाही, एवढं तोंड करून बसतं पुन्हा, आहे का नाही? बारीक तोंड करत, मग मलाच लय कस तरी वाटतं.
इथं नाही इथं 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 आलं.
कुठलं कुठं आलं का आता?
नुसतं
नुसतं दाबाचं बारीक तोंड केलं मला लय कसं तरी वाटतं, माझी झोपच उडून जाते. तिनं बारीक तोंड केलं, लय बारीक तोंड करते माई माझी. आणि पुन्हा चोळू का म्हणलं तर म्हणते नको बाया, तुला पुन्हा त्रास होतोय लय, नको बाया झोप तू, अशी करते. तिने जागा राहायचं, आपण झोपायचं उगाच.
नाही.
आ आणखी चोळते की ती दुखतोय का?
हं?
ती दुखतोय का?
कुठला?
ती ती पाय दुखतोय का?
काय नाही. नाही.
एकच.
हं.
हं? ती पण झोपल्या ते आज. त्यांचा बी लय उशीर पाय दुखत होता.
काय?
हं? झोप आता.